पश्चिम रेल्वे प्रवाशांना आनंदाची बातमी ती म्हणजे शुक्रवारपासून पश्चिम रेल्वे पूर्वीच्याच वेगाने धावणार आहे. वेगाबद्दलचे निर्बंध काढणार आहेत, गाड्या वेळेत धावणार असल्याची माहिती मिळते. गोरेगाव आणि कांदिवली स्थानकादरम्यान सहाव्या मार्गिकेचं काम शेवटच्या टप्प्यात आलंय. त्यासाठी राम मंदिर गोरेगाव मालाड दरम्यान सोमवारपासून लावण्यात आलेले वेगाबद्दलचे निर्बंध बुधवारपासून काढण्यात येणार आहेत. तर पश्चिम रेल्वेच्या नवीन सिग्नलिंग प्रणालीची चाचणी घेण्यासाठी या स्थानकादरम्यान चारही ट्रॅकवर सर्व रेल्वे गाड्या फक्त तीस किलोमीटर प्रति तास वेगाने चालवण्याची परवानगी दिली होती. पश्चिम रेल्वेवर सोमवारपासून सुरू झालेल्या या निर्बंधामुळे सर्व गाड्या पंधरा मिनिटांच्या उशिरानं चालत होत्या. सकाळच्या वेळेत गाड्यांचे वेळापत्रक कोलमडल्याने प्रवाशांचे गेले दोन दिवस हाल होत आहेत. गोरेगाव ते कांदिवली दरम्यानच्या सहाव्या मार्गिकेच्या कामासाठी आठवड्याच्या शेवटी ब्लॉक हाती घेण्यात येणार असल्याचं रेल्वेकडून सांगण्यात आलं आहे.